नमस्कार, मी विनया नवनाथ जाधव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनचरित्राविषयी आपल्यासमोर थोडीशी माहिती सादर करीत आहे. आले किती गेले किती, उडून गेलाय भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या भीमाचा दरारा, माझ्या भीमाचा दरारा. प्रचंड बुद्धिमत्ता असणारे, समाजासाठी अनेक त्याग करणारे, अस्पृश्य लोकांना स्वतःच्या हक्कांची जाणीव करून देणारे आणि ते मिळवून देणारे, भारताचे संविधान लिहिणारे असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांचा उल्लेख महामानव म्हणून केला जातो, त्यांचे जीवनचरित्र सर्व भारतीयांसाठी प्रेरणादायी ठरलेले आहे. मोजू कशी उंची मी तुमच्या कर्तृत्वाची, तुम्ही जगाला शिकवलीत व्याख्या माणुसकीची. तुम्ही देवही नव्हतात, तुम्ही देवदूतही नव्हतात, तुम्ही माणुसकीची पूजा करणारे महामानव होतात, तुम्ही माणुसकीची पूजा करणारे महामानव होतात. एका दलित मानवाचे रूपांतर एका महामानवात कसे काय होऊ शकते हे जाणून घेण्यासाठी आपल्याला त्यांचे जीवनचरित्र पडताळायलाच पाहिजे. वडील रामजी सकपाळ आणि आई भीमाबाई यांच्या पोटी चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी महू येथे आंबेडकरांचा जन्म झाला. अठराशे चौऱ्याण्णव मध्ये प्राथमिक शिक्षणासाठी सातारा येथे ते दाखल झाले. सात नोव्हेंबर एकोणीसशे मध्ये प्रतापसिंह हायस्कूलमध्ये त्यांनी स्वतःचे नाव नोंदवले. तिथे आंबावडेकर हे नाव बदलून आंबेडकर असे करण्यात आले. एकोणीसशे चार मध्ये त्यांनी चौथी परीक्षा उत्तीर्ण केली. एकोणीसशे सात मध्ये मॅट्रिक परीक्षा उत्तीर्ण होणारे ते भारतातील पहिले दलित व्यक्ती ठरलेले होते. आंबेडकरांच्या सत्कार समारंभामध्ये त्यांचेच केळुसकर गुरुजींनी लिहिलेले बुद्धचरित्र हे पुस्तक त्यांच्या जीवनाची शिदोरी ठरले. बडोद्याच्या सयाजीरावांनी शिष्यवृत्ती दिल्यानंतर ते अमेरिकेमध्ये गेले. तिथे एम ए आणि पी एच डी ह्या पदव्या प्राप्त केल्या. तसेच लंडनमध्ये जाऊन एम एस सी आणि डी एस सी ह्या पदव्या देखील प्राप्त केल्या. बॅरिस्टर पदवी प्रदेश पदवीमध्ये देखील प्रवेश मिळवला. परंतु एकोणीसशे सतरामध्ये पैसे संपल्यामुळे त्यांना परत भारतामध्ये यावे लागले. बडोदा संस्थानामध्ये काही काळ काम केल्यानंतर एकोणीसशे वीस पर्यंत अर्थशास्त्राचे प्राध्यापक म्हणून ते काम करत राहिले. राजर्षी शाहू महाराजांनी शिष्यवृत्ती दिल्यानंतर ते पुन्हा लंडनमध्ये गेले. तिथे एम एस सी आणि डी एस सी ह्या पदव्या पूर्णपणे प्राप्त केल्या. बॅरिस्टर पदवी परीक्षेमध्ये देखील उत्तीर्ण झाले. आता बाबासाहेब खऱ्या अर्थाने बॅरिस्टर बनलेले होते. त्यांचा सत्तावीस वर्षाचा खडतर शैक्षणिक प्रवास त्यांच्या पुढच्या आयुष्यासाठी मार्गदर्शक ठरणार होता. दलितांची तलवार बनून गेले, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेले. जे होते एक गरीबच, पण जगाचा कोहिनूर बनून गेले, पण जगाचा कोहिनूर बनून गेले असे त्यांच्या बाबतीत म्हणणे वावगे ठरणार नाही. जशी त्यांची शैक्षणिक वाटचाल विलक्षण, तसेच त्यांचे कार्य देखील विलक्षण आणि जगाला अचाट करणारे असेच आहे.
एकतीस जानेवारी एकोणीसशे वीस रोजी त्यांनी मूकनायक वृत्तपत्राला सुरुवात केली. बावीस मार्च एकोणीसशे वीस रोजी बहिष्कृत वर्ग परिषद बोलावून स्वतःच्या अध्यक्षतेखाली आणि राजर्षी शाहू महाराजांच्या उपस्थितीखाली पार पाडली. वीस जुलै एकोणीसशे चोवीस रोजी बहिष्कृत हितकारणी सभा स्थापन केली. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा त्यांनी संदेश दिला. नाकारुनी परंपरेला, स्वीकारुनी मानवतेला, करुणेची आर्त विराणी, नवशक्ती मानवा आणि आत्मभान हे जागे केले, मानवासे या मी पण दिदले, धम्मचक्र ये परतोनी, नवशक्ती मानवा आणि नवशक्ती मानवा आणि. महाड येथे झालेला चवदार तळ्याचा सत्याग्रह हा फक्त सर्व दलितांना आपल्या हक्कांची जाणीव करून देणारा ठरला नव्हता, तर सर्व भारतीयांचे डोळे खाडकन उघडणारा देखील ठरलेला होता. मनुस्मृतीचे जाहीररित्या दहन करून त्यांनी हिंदू धर्मामध्ये चाललेल्या अन्यायाविरुद्ध वाचा फोडली. प्रत्येक दलित वर्ग त्यांना म्हणत होता, एक थेंब होतो आम्ही, आम्हाला समुद्र बनवलं, अधिकार दिला आम्हाला, आमचं नशीब घडवलं, अधिकार दिला आम्हाला, आमचं नशीब घडवलं. एकोणीसशे सत्तावीस मध्ये मुंबई समता संघ ही संघटना त्यांनी स्थापन केली. आपल्या बांधवांना समतेचे महत्त्व कळायला हवे यासाठी समता वृत्तपत्र देखील चालू केले.
ठीक आहे. नंबर माझा एक मी सांगायचं अजून काय हा सांगतो.
दोन मार्च एकोणीसशे तीस रोजी <clears throat> नाशिकच्या काळाराम मंदिरामध्ये त्यांनी सत्याग्रह चालू केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकोणीसशे तीस ते एकोणीसशे बत्तीस मध्ये झालेल्या तीनही गोलमेज परिषदांमध्ये जाऊन येणारे एकमेव भारतीय व्यक्तिमत्व ठरलेले होते. आंबेडकरांनी अस्पृश्यता हा अन्याय समजला जावा, गुन्हा समजला जावा, मत स्वतंत्र मतदारसंघ मिळावा यासाठी पाठपुरावा सुरू केला. त्यांना स्वतंत्र मतदारसंघ मिळाला सुद्धा, परंतु आपल्या देशाच्या एकात्मतेस तडा जाऊ शकतो म्हणून महात्मा गांधीजींनी दोन एकोणीसशे बत्तीस मध्ये येरवड येथे सत्याग्रह चालू केला. देशाच्या कल्याणासाठी आपल्या मागण्या आंबेडकरांनी मागे घेतल्या. महात्मा गांधीजींनी एकशे अठ्ठेचाळीस जागा अस्पृश्य जमातीच्या लोकांसाठी राखीव ठेवल्या. हिंदू धर्मामध्ये अस्पृश्य लोकांना चांगली वागणूक दिली जातच नाही म्हणून आंबेडकरांनी धर्मांतर करण्याचे ठरवले आणि एकोणीसशे पस्तीस साली झालेल्या अस्पृश्य परिषदेत येवला येथे त्यांनी घोषणा केली, मी अस्पृश्य म्हणून जन्माला आलो परंतु हिंदू म्हणून मरणार नाही. आणि पुढे एकवीस वर्ष अभ्यास करून त्यांनी बौद्ध धर्मामध्ये धर्मांतर करण्याचे स्वीकारले. सर्व दलित वर्गासह हे झालेले धर्मांतर भारतातच काय तर अख्ख्या जगामध्ये सगळ्यात मोठे झालेले धर्मांतर होते. एकोणीसशे छत्तीस मध्ये खाते खोती बीर मुंबई विधिमंडळाकडे त्यांनी सादर केले. एकोणीसशे सदतीस मध्ये भारत सरकार एकोणीसशे पस्तीसच्या झालेल्या कायद्यानुसार झालेल्या निवडणुकीमध्ये स्वतंत्र मजूर पक्षाच्या अठरा उमेदवारांपैकी चौदा उमेदवार निवडून आले. एकोणीसशे चाळीसमध्ये थॉट्स ऑफ पाकिस्तान हे आंबेडकरांचे पुस्तक प्रकाशित झाले. एकोणीसशे बेचाळीसमध्ये शेड्यूल कास्ट फेडरेशन हा राजकीय पक्ष स्थापन करून सर्व दलितांच्या हक्कांसाठी आणि प्रचारासाठी त्यांनी एक संस्था स्थापन केली. एकोणीसशे बेचाळीसमध्ये सर्व दलित वर्गासाठी त्यांनी पीपल एज्युकेशन सोसायटी ही शैक्षणिक संस्था काढली. तसेच सिद्धार्थ महाविद्यालय देखील काढले. अस्पृश्यता निवारणाचे संविधानामध्ये सतरावे कलम सुरू झाले. तीन ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये आंबेडकरांना कायदेमंत्री म्हणून घोषित करण्यात आले. एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्थापन केलेल्या मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. सव्वीस जानेवारी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आंबेडकरांनी लिहिलेले संविधान संविधान सभेने स्वीकृत केले. भीमाने डोळे उघडले, प्रत्येकजण मानव झाला. भीमाने पुस्तक उघडले, प्रत्येकजण विद्वान झाला. आणि भीमाने लेखणी उचलली, भारत देशाचे संविधान तयार झाले. आपल्या सब आपला आपली राज्यघटना आणि तिचा मसुदा हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व भारतीयांना दिलेली एक अनमोल भेटच म्हणायला पाहिजे. अशा या महामानवाचा मृत्यू सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी झाला.
ग्रामर तुमचं जाते
ही राज्यघटना ह्या राज्यघटनेच्या रूपात ते अजूनही आपल्यामध्ये जिवंत आहेत.
आणि नंतर मराठी हे पूर्ण करायचं.
धन्यवाद.